बालमित्रांनो, आज आपण जो भाग शिकणार आहोत तो अत्यंत महत्त्वाचा आहे बरं का. पान नंबर वीस वरील Berjechi gammat हा भाग आता आपण शिकत आहोत. बघा बरं, या बेरजेच्या गमतीमध्ये गंमत म्हणजेच काय रे, विनोद, मजा. आता इथं बघा, वर काही बेडूक राव बसलेले दिसायलेत, लाईन बसलेत, एक दोन तीन चार पाच, आणि पलीकडं एक दोन, म्हणजे हे इथून इतके किती झालेत हे पाच, इथून एवढे हे किती झालेत दोन, म्हणजे पाच अधिक दोन, पाच अधिक दोन केलं तर किती आली बेरीज त्यांची सात. आणि खाली काय केलंय बघा, आता बेडूकराव आहेत ते उड्या तर मारणारच, इकडल्या दोन बेडूकरावांनी इकडं उडी मारली आणि इकडल्या पाच बेडूकरावांनी इकडं उडी मारली. आता बघा बरं बेरीज किती येते. हे बेडूकराव किती झाले एक दोन, अधिक हे बेडूकराव एक दोन तीन चार पाच, म्हणजे दोन अधिक पाच. अरेच्छा, ह्यांची ही बेरीज सातच आली की. मग रमा काय म्हणते, पाच आणि दोन, बघा इथं पाच आणि दोन मिळून सात, आणि त्याचप्रमाणे दोन आणि पाच यांची बेरीज देखील सात. गंमतच आहे असं रमा म्हणाली. तितक्यात यश काय म्हणतो, म्हणजे क्रम बदलला तरी बेरीज बदलत नाही. आलं का लक्षात? क्रम बदलला तरी बेरीज बदलतच नाही. तेवढ्यात खंड्या पक्षी आला आणि खंड्या पक्षी काय म्हणतोय माहितीये का, बरोबर. आता हे खंड्या पक्षी काय म्हणायलाय, बरोबर, तर याचा पडताळा घेण्यासाठी खाली दिलेल्या बेरजा करा असा खंड्या पक्षी म्हणतोय. बाबा बाबा, आता तर मजाच मजा आहे बघा. आता आपण बेरजा करूया. इथं काय काय दिले रे ह्या बेरजामध्ये, तुम्ही नीट पाहिलात तर लक्षात येईल तुम्हाला, ह्या बेरजा म्हणजे दुसरा तिसरं काही नाही, फक्त क्रम बदललाय. आता इथं किती आहे सुरुवातीला, वाचा बरं, वाचा, हे किती आहे
चार अधिक एक.
चार अधिक एक, आणि पलीकडं काय दिलंय
एक अधिक चार.
म्हणजे काय केलं रे, फक्त अंक इकडले तिकडं आणि तिकडले इकडं केलेले. बघा बरं, आता इथं स्टार किती येथे, एक दोन तीन चार, म्हणजे इथं काय म्हणलं होतं चार अधिक एक, मग आपण इकडं चार स्टार घेतले, अधिक हे अधिकचं चिन्ह आणि पुन्हा एक स्टार, म्हणजे चार आणि एक मिळून किती व्हायलेत मोजा बरं, एक दोन तीन चार आणि चारच्या पुढं एक, म्हणजे किती झाले सगळे मिळून पाच. आता हेच जर आपण अदला बदल जर केलं तर हां, बघा बरं आता इथं काय झालं, एक अधिक चार आहे म्हणजे हे एक स्टार अधिक एक दोन तीन चार म्हणजे सगळे मिळून किती व्हायलेत? एक आणि एकच्या पुढं दोन तीन चार पाच. अरे च्छा, म्हणजे ह्याचंही केलं तरी पाचच उत्तर आणि ह्याचंही केलं तरी किती उत्तर? पाचच उत्तर. समजलं? हां, बघा बरं आता पुढचं गणित काय दिलंय, पाच अधिक नऊ म्हणजे पहिलं पाच वस्तू घ्यायच्या, एक दोन तीन चार पाच आणि अधिक नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. मग या सगळ्यांची बेरीज किती येईल मोजा, एक दोन तीन चार पाच आणि पाचच्या पुढं मोजायचं, पाचच्या पुढं सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, आली की रे चौदा. मग आता हेच जर उलटं केलं तर नऊ अधिक पाच, आता हे नऊ आहेत आणि हे नऊ अधिक पाच ह्यांची बेरीज केली तरी तेवढीच येते. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊच्या पुढं दहा अकरा बारा तेरा चौदा आलं की रे. म्हणजे पाच अधिक नऊ केलं तरी चौदाच आणि नऊ अधिक पाच केलं तरी सुद्धा चौदाच. समजलं? बघा बरं आता पुढचं काय आहे, तीन अधिक सात म्हणजे एक दोन तीन अधिक सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. आता यांची बेरीज करायची. मग मोजा एक दोन तीन, तीनच्या पुढं चार पाच सहा सात आठ नऊ दहा, आली दहा बेरीज. आणि सात अधिक तीन म्हणजे आता हे सात आधी घेतले नंतर तीन घेतले तरी बेरीज किती येईल बघा, म्हणजे हे सात, सातच्या पुढं आठ नऊ दहा, अरे च्छा, असंही बेरीज केली तरी दहाच आली की रे. पहा बरं पुढचं गणित काय दिलंय, आठ अधिक तीन म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठमध्ये तीन मिसळा म्हणजे आठच्या पुढं नऊ दहा अकरा, म्हणजे आठ अधिक तीन किती आले हे अकरा आले. आता उलटं आपण जर उलटं केलं तीन अधिक आठ म्हणजे हे तीन, एक दोन तीन, तीनच्या पुढं चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, तरीसुद्धा अकराच आलं. पहा बरं पुढचं गणित काय आहे पुढच्या गणितामध्ये, आठ अधिक चार बरोबर किती म्हणले. मग आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठच्या पुढं म्हणा नऊ दहा अकरा बारा, बारा आलं की रे. मग आता चार अधिक आठ म्हणजे हे चार आधी घेऊ, एक दोन तीन चार, चारच्या पुढं पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, अरे छा, असं केलं तरी बारा, असं आदला बदल केलं तरी सुद्धा बाराच आलं.
पहा बरं पुढचं, पाच अधिक सहा म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाचच्या पुढं सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे हे पाच आहेत आणि सहा आहेत, ह्यांची बेरीज आली अकरा. आता उलटं सहा अधिक पाच म्हणजे खालचे सहा आधी मोजू, एक दोन तीन चार पाच सहा, सहाच्या पुढं सात आठ नऊ दहा अकरा. अरे आदला बदल केली तरी सुद्धा तेच आलं. बघा बरं शेवटचं गणित, शून्य अधिक तीन. मग आता इथं काहीच नाही आहे, एकही स्टार नाही आहे. अधिक म्हणजे शून्य स्टार, अधिक एक दोन तीन म्हणजे शून्य अधिक तीन तीनच आलं बेरीज. तसंच तीन अधिक शून्य, एक दोन तीन अधिक शून्य केलं तरी सुद्धा तीनच येणार, कारण इथं एकही स्टार नाही. म्हणजे तीन अधिक शून्य तीनच, किंवा शून्य अधिक तीन बरोबर काय तीनच. समजलं मुलांनो? हीच तर आहे आजची आपली Berjechi gammat. समजली ना तुम्हाला? करणार ना मग? हा सगळा भाग वहीत लिहा आणि वहीत लिहून तुम्ही उत्तरं लिहा. Thank you.